दादरमध्ये शिवसेना भाजपमध्ये शह काटशहाचं राजकारण रंगलंय. भाजपच्या एका टोळीनं माझा पराभव केला म्हणणाऱ्या समाधान सरवणकरांना भाजपनं चांगलंच घेरलंय. सरवणकर या संदर्भात काही पावलं उचलण्याआधीच भाजपचे नेते सायबर सेलमध्ये दाखल झाले आणि समाधान सरवणकरांनी जे व्हॉट्सअप चॅटचे पुरावे दाखवले होते ते सगळे खोटे असल्याची तक्रार भाजपनं केली आहे, याची चौकशी झाली पाहिजे असं भाजपचं म्हणणं आहे. एकीकडे मुंबईत भाजपनं सरवणकरांविरोधात तक्रार केली आहे, तर दुसरीकडे दिल्लीतून अमित साटम यांनी सुद्धा सरवणकरांना सुनावलंय. हे सगळं कमी होतं की काय म्हणून सरवणकरांची कोंडी करायला आता ठाकरेंची शिवसेना सुद्धा भाजपच्या मदतीला धावली आहे. पाहूयात सरवणकरांच्या होमपेजवर सरवणकरांनाच सर्वांनी कसं घेरलंय, आपण पाहूया. भाजपची टोळी विरोधात म्हणणाऱ्या सरवणकरांना भाजपनं घेरलं. समाधान सरवणकरांविरोधात भाजपची थेट सायबर सेलमध्ये तक्रार. सरवणकरांवर ठाकरेंच्या शिवसेनेचाही निशाणा.
इथे काही एक जी काही जुनी जी काही टोळी आहे ही अजूनही कार्यरत आहे आणि भाज भारतीय जनता पक्षाचीच आहे.
भाजपाची?
भाजपच्या टोळीमुळे माझा पराभव झाला असं म्हणत पराभवाचं खापर भाजपवर फोडणाऱ्या समाधान सरवणकरांना आता भाजपनंच घेरलंय. Samadhan Sarvankar यांच्या या आरोपानंतर स्थानिक स्तरावर भाजप आणि शिवसेनेत वाद पेटलाय. माहीममध्ये तर भाजप पदाधिकाऱ्यांनी सरवणकर यांच्या विरोधात थेट वांद्रे सायबर सेलमध्ये तक्रार केली आहे. सरवणकर यांनी भाजप विरोधात खोटे आणि चुकीचे एस एम एस तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा भाजपचा दावा आहे.
आज हे कमी कुठे पडले, मी परत परत स्टॅटिस्टिक्स सांगते. जिथे भाजप आहे, जिथे भाजपला मानणारा एक वर्ग आहे, जसं शिवाजी पार्क असेल, सायकलवाडी असेल, त्या साईड जिथे भरभरून यांना मतं मिळालेली आहेत, त्यांना मतं कुठे नाहीये. जिथे पारंपरिक शिवसेनेच्या गड आहेत, म्हणजे सिद्धिविनायकच्या मागच्या बाजू जिथे ठाकूरवाडी आहे, रायचंदवाडी आहे, हे पारंपरिक शिवसेना आणि मनसेचे मतदार आहेत, तिथे हे कमी पडले. ह्यांच्या शाखा प्रमुख तिथे राहतो, तर तुम्ही का नाही मतं तिकडे पडले नाही तुम्हाला? तुम्ही का नाही ह्याचे उत्तर शोधत?
Samadhan Sarvankar यांनी जे व्हॉट्सअप चॅट समोर आणलंय त्यात नेमकं काय म्हटलंय आपण पहा.
मनोज कुठे आहे?
काय झालं मॅडम?
भाईसोबत बोलणं झालंय.
ओके मॅडम,
तिथूनही मिळालंय. प्रियाला पाडायचंय. सर्वांना सांगायला सुरुवात करा.
टेन्शन नका घेऊ.
पुढच्या वेळी तुम्हाला जिंकवू. विवेकला काही सांगू नका. जे कोणी आपले आहेत त्यांना सांगा.
ठीक आहे, त्यांना सांगत नाही.
जानीला तुझ्याकडे पाठवते, लगेच काम चालू करा.
सरवणकरांच्या या टीकेला भाजपनं उत्तर दिलंय. भाजपचे पदाधिकारी जितेंद्र राऊत यांनी Facebook पोस्टमध्ये म्हटलंय, भाजपची मतं होती म्हणून दुसऱ्या क्रमांकावर राहिलात, नाहीतर चौथ्या क्रमांकावर राहिला असता. एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव या प्रभागांमध्ये जर भाजपनं निवडणूक लढवली असती तर आज त्यांचा विजय झाला असता. त्याचबरोबर सरवणकर अतिशय कमी मतांनी हरलेत, त्यांनी मीडियासमोर बोलणं टाळायला हवं होतं असं भाजप नेते म्हणतायत.
त्यांचा निशाणा हा भाजपकडे नसून मी त्यांचं वक्तव्य पूर्णपणे ऐकलेलं आहे.
त्यांचा निशाणा भाजपकडे नसून काही व्यक्तींकडे आहे आणि त्यामुळे मी म्हटलं की त्याची सत्य परिस्थिती काय आहे ही त्यांच्याकडनंही जाणून घेऊ, इतरांकडनंही जाणून घेऊ आणि अशा प्रकारच्या व्यक्ती आपापसामध्ये चर्चा केल्याने जास्त चांगल्या रीतीने सुटू शकतात. अशा प्रकारे मीडियाच्या समोर अशा प्रकारच्या गोष्टी बोलणं हे टाळलं पाहिजे.
भाजपनं समाधान सरवणकरांना घेरल्यानंतर ठाकरे गटानंही सरवणकरांवर निशाणा साधलाय. तर मनसेतून नुकतेच भाजपमध्ये गेलेले दादरमधले संतोष धुरीही भाजपच्या मदतीला आले आहेत.
मी एकटा लढलो त्यावेळी सुद्धा तीन तीन चार चार आमदार शिवसेनेचे होते, माननीय पक्षप्रमुख सुद्धा आलेले, सगळे प- आदित्य साहेब सुद्धा आलेले, हे सगळे युवा सेने होती, शिवसेना होती, ज्येष्ठ शिवसैनिक होते. हे सगळे असताना मी एकटा त्यांच्याशी एकाकी लढत होतो. त्यावेळी फक्त दोनशे मतांनी माझा पराभव झाला. म्हणजे विचार करा त्यांची नामुष्की आहे. आज त्यांच्यावर भाजप आहे, शिंदे गट आहे, त्यांचे पदाधिकारी आहे, वर पैसा अमाप पैसा आहे, साड्या वाटल्या, लग्नाचा इव्हेंट केला, हे सगळं करून सुद्धा लोकांनी त्यांना नाकारला.
आलेत, त्यामुळे त्यांनी प्रत्येक वेळेला जीत बघितलेली आहे, त्यांनी हारही बघितलेली नव्हती. त्यामुळे खूप वाईट वाटतं हा जो पिरियड असतो, कारण मी स्वतः इलेक्शन लढलेलो आहे, जिंकलेलो आहे पण हारलेलो पण आहे. आणि हारल्यानंतर जो पिरियड असतो, जो पंधरा वीस दिवसाचा असेल, महिने दोन महिन्याचा पिरियड असतो, तो खूप कठीण असतो. जीत त्यांची झाली नाही, त्यामुळे थोडे ते डिस्टर्ब होणे हे साहजिकच आहे. त्याच्यामुळे त्यांनी ती स्टेटमेंट केली.
समाधान सरवणकरांनी कुणाचंही नाव घेतलेलं नाहीये. भाजपबद्दल ते काही म्हणाले नाहीत, त्यांनी फक्त एका टोळीबद्दल म्हटलंय असं म्हणत शिवसेना नेते राहुल शेवाळेंनी सरवणकरांची बाजू घेतली आहे.
नाही, समाधान सरवणकरांची नाराजगी त्यांचा तो व्यक्तिगत अनुभव आहे आणि त्यांचं ते व्यक्तिगत मत आहे आणि या संदर्भात त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांना पण कळवलं आहे. त्यांचा भारतीय जनता पार्टीवर आक्षेप नाही, एका विशिष्ट टोळीवर बाबतीत त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं आहे.
एक समाधान सरवणकरांनी केलेले आरोप त्यांच्यावरच उलटवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. सरवणकर भाजपच्या या टोळीची मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार करणार होते, पण त्याआधीच भाजपनंच सायबर सेलमध्ये समाधान सरवणकरांविरोधातच तक्रार केली आहे. आता या तपासातून काय समोर येतं त्यावर दादरमध्ये सरवणकर यापुढे लढणार की घरीच बसणार हे ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.